पुण्यामध्ये सध्या आयुष कोमकर या वीस वर्षीय मुलाच्या हत्या प्रकरणाची जोरदार चर्चा आहे. असं म्हणण्याचं कारण म्हणजे ही हत्या जी आहे ती एक गँग वॉर मधून घडवून आणल्याचं म्हटलं जातंय. कारण की मागच्या वर्षी बरोबर एक सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली होती आणि ही एक हत्या केली होती गणेश कोमकर आणि वनराज आंदेकर यांच्या सख्या बहिणींनी. त्यावेळी आंदेकर टोळीकडून आम्ही याचा बदला नक्की घेऊ असं म्हणलं होतं किंवा त्यांना एक प्रकारे धमकीच दिली होती असं म्हटलं होतं. आणि बरोबर एक वर्षानंतरनं गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीला पाच सप्टेंबरला रात्री आठ वाजता नाना पेठेत गणेश कोमकर याच्या मुलाची म्हणजेच आयुष कोमकरची हत्या करण्यात आली. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणानंतर पुणे पोलीस हे ऍक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण की या प्रकरणात तेरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आंदेकर टोळीतील. यापैकी आठ जणांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे, ती म्हणजे काल मध्यरात्री बुलढाण्यातून. यात विशेष म्हणजे बंडू आंदेकर आहेत, जे गणेश कोमकर यांचा मुलगा जो आहे आयुष कोमकर, हे बंडू आंदेकर आयुष कोमकरचे आजोबा आहेत. म्हणजेच आयुष कोमकर हा त्यांचा नातू आहे आणि वनराज आंदेकर यांचा सख्खा भाऊ भाऊ आहे. सॉरी माफ करा, वनराज आंदेकर यांचा सख्खा भाचा आहे. आता एकंदरीतच पुणे पोलिसांनी रात्री यश पाटील, अमित पाटोळे, अमन पठाण, सुजल मेगरू, बंडू आंदेकर जे आजोबा आहेत आयुष कोमकरचे, वनराज वाडेकर, तुषार वाडेकर आणि एक महिला देखील आहे ती म्हणजे वृंदावनी वाडेकर, अशा एकूण आठ जणांना पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. आता एकंदरीतच सांगितल्याप्रमाणे तेरा आरोपी आहेत, यातले पाच जण अजूनही फरार आहेत, जे अजूनही पुणे पोलिसांच्या हाती लागलेले नाहीयेत. ते पाच आरोपी कोण आहेत तर कृष्णा आंदेकर, शुभम आंदेकर, अभिषेक आंदेकर, लक्ष्मी आंदेकर आणि शिवराज आंदेकर. हे असे एकंदरीत पाच आरोपी पुणे पोलिसांच्या अजूनही हातात आलेले नाहीयेत. आता थोड्या वेळापूर्वीच पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद देखील घेतली, तेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की हे सगळं गँग वॉर मधून सुरू आहे का, तर यावर त्यांनी तसं म्हणता येणार नाही, कारण का जे त्यांच्या कोमकर म्हणजे जे वनराज आंदेकर होते आणि त्यांच्या ज्या सख्या बहिणी होत्या यांच्यात प्रॉपर्टीवरून वाद सुरू होता आणि घरातलीलच वादामुळे हे सगळं हत्याकांड जे आहे ते होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एकंदरीतच गँग वॉरचा जो आहे मुद्दा आहे तो त्यांनी कुठेतरी फेटाळून लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता थोड्या वेळापूर्वीच बंडू आंदेकरसह बाकी आठ जणांना महिला वृंदावन वृंदावनी वाडेकर हिला वगळता बाकी सातही आरोपींना समर्थ पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आले आणि आता थोड्या वेळातच शिवाजीनगर कोर्टात त्यांना सर्व आरोपींना हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे एकंदरीतच अशी सगळी सध्याची या प्रकरणात परिस्थिती आहे. आता कोर्टात हजर केल्यानंतर न कोर्टात काय निकाल देतं किंवा कोर्टात कशा प्रकारे सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण दुसरीकडे पुणे पोलिसांनी म्हणजे एकंदरीतच पुणे पोलिसांना या सगळ्या प्रकरणाची जाणीव देखील होती असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण की काही दिवसांपूर्वीच अगदी आठवडा पण नाही झाले या गोष्टीला की रेकी करण्याच्या आरोपाखाली एका गायकवाड नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली होती. त्यावेळेस त्यांनी सगळा जो डाव आहे तो फेटाळून लावल्याचा दावा देखील केला होता, तरी देखील आयुष कोमकरची हत्या करण्यात आली. या सगळ्यातून पुणे पोलिसांचं हे कुठेतरी अपयश आहे का हा मुख्य प्रश्न देखील या सगळ्यातून उपस्थित होतो. त्यामुळे आता बाकीचे पाच आरोपी जे आहेत ते कधी पुणे पोलीस त्यांच्या हाती लागतील हा दुसरा पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा म्हणजे आता ना कोर्टात काय होतं हा या सगळ्यातला दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गँग वॉर कधी थांबणार असा देखील मुख्य प्रश्न. पुण्यासारख्या शहरात अशा गँग वॉर होणं हे चुकीचं आहे. त्यामुळे हे गँग वॉर कधी थांबणार, ही गँग वॉर कधी थांबणार असं महत्त्वाचा प्रश्न, हे तीन महत्त्वाचे प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होत आहेत. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.